आपल्या सगळ्यांसोबत असं कितीतरी वेळा झालं असेल की आपण काही कामानिमित्त बाहेर गेलोय, पण येताना वाटेमध्ये अचानकपणे जोराचा पाऊस सुरू होतो आणि त्यामुळेच आपण रस्त्याच्या शेजारी असलेलं एखादं झाड, एखादी टपरी किंवा एखादा आसरा शोधू लागतो जिथे आपण अजिबात भिजणार नाही. पण काय होईल जर का मी तुम्हाला सांगितलं की आत्ता तुम्ही जिथे आसरा म्हणून थांबले आहात तिथे तुमच्याशिवाय आणखी कोणीतरी आहे जे की जिवंत नाहीये. मला माहिती आहे बऱ्याच जणांचा यावरती विश्वास बसणार नाही, पण ही घटना खरोखर घडली आहे पियुषसोबत आणि त्याने मला त्याची ही स्टोरी मेल केली आहे. आता तो एरिया कुठला आहे, त्याच्यासोबत नेमकी काय काय भयानक प्रकार घडलेत हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. पण त्याआधी मला माहिती आहे तुम्ही लोकांनी सबस्क्राईब केलं आहे, पण हे माझं काम आहे सांगणं. सो प्लीज ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा Akashik-Horrorला. मी आकाश आणि सरळ जाऊयात आपल्या आपण स्टोरीकडे. तर पियुषसोबत ही घटना घडली आहे 2018मध्ये, जेव्हा तो आणि त्याची गर्लफ्रेंड श्रेया हे रात्रीच्या वेळेस मूव्ही बघण्यासाठी गेलेले असतात आणि तेव्हा एकदम कडक उन्हाळा चालू होता, त्यामुळे पाऊस पडण्याचे काही चान्सेस नव्हते. पण रात्री 11-11:30च्या दरम्यान जेव्हा ते लोक डिनर करून परत येत असतात तेव्हा त्यांना वाटेमध्ये भल्या मोठ्या विजा चमकताना दिसतात. असं वाटत होतं की एक खूप मोठं भयंकर वादळ येणार आहे आणि त्याच वेळेस पियुषला कळून चुकलं की पाऊस आला तर खूप जोराचा येणार आहे. त्यामुळे आता तो घरी जाण्यासाठी एक जवळचा शॉर्टकट निवडतो, ज्यावरनं पियुष फक्त 1-2 वेळाच गेला होता. आता पियुष त्या शॉर्टकटवरून जात असतानाच मध्येच जोराचा पाऊस सुरू होतो आणि आता त्या दोघांनाही अजिबात भिजायचं नव्हतं, म्हणूनच ते रस्त्याच्या शेजारी एखादी टपरी किंवा झाड शोधू लागतात. पण मुळात ते ज्या रस्त्याने जात होते तो अजिबात गजबजलेला नव्हता, तो एक खूपच सुनसान असा रस्ता होता. पण तितक्यात रस्त्याच्या शेजारी पियुषला एक पडकं शेड दिसतं, म्हणजे एक जुनं बंद पडलेलं घरच, ज्याच्या पुढे एक लाकडी शेड होतं. तो लगेच त्याची बाईक साईडला घेतो आणि ते दोघेही पटकन त्या शेडखाली जाऊन उभे थांबतात. आता श्रेया जेव्हा मागे वळून त्या जुन्या बंद पडक्या घराकडे पाहतीये तेव्हा तिला तिथून एक वेगळीच फिलिंग येत होती आणि ती ही गोष्ट पियुषला सुद्धा बोलते की मला इथे खूप भीती वाटतीये. त्यावर पियुष तिला बोलतो की किती घाबरट असतात तुम्ही मुली, काय आहे इथे घाबरण्यासारखं, एक 10 मिनिटातच पाऊस थांबेल, मग आपण लगेच इथून जाऊयात. पण पावसाचा जोर पाहता श्रेयाला कळून चुकलं होतं की पाऊस काही लवकर थांबणार नाही आणि त्यामुळेच ती न राहून त्याला विचारते की आपण जाऊयात ना भिजत घरी.
अर्धे तर भिजलोच आहोत इथे. यावर पियुष तिला सरळ नाही बोलतो. तो बोलतो, मला भिजून अजिबात आजारी पडायचं नाही आहे, कारण उद्या माझी ऑफिसमध्ये खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे. आता असं बोलून त्या ठिकाणी एकच नीरव शांतता होते. ते दोघेही सरळ रस्त्याकडे आणि त्या पडणाऱ्या पावसाकडे पाहत एकटक उभे असतात. तितक्यात श्रेयाला जाणवतं की त्या घरामधून काहीतरी पडल्याचा आवाज आला आहे. ती डचकून मागे वळून बघते आणि पियुषला बोलतो की तुला काहीतरी पडल्याचा आवाज आला का? पियुष 2 सेकंड्स विचार करतो आणि बोलतो की नाही, मला नाही आवाज आला कसला. त्यावरती त्याला बोलते की मला या घरामधून काहीतरी पडल्याचा आवाज आला. पियुष तिला बोलतो की अगं बाहेर एवढं वादळ वारा चालू आहे आणि त्यामुळेच काहीतरी पडलं असेल आणि त्याचाच तुला आवाज आला असेल. आता जसं मी माझ्या व्हिडिओजमध्ये नेहमी सांगतो की भास हा एकदा दोनदाच होऊ शकतो, जर तो सारखा सारखा होत असेल तर तो भास नसतो. आणि त्यामुळेच पियुष आणि श्रेयासोबत अगदीच तसंच घडतं, कारण 2 मिनिटांनंतर लगेचच पियुषला सुद्धा काहीतरी पडण्याचा आवाज आला होता. तो त्याच्या फोनची फ्लॅशलाईट ऑन करून त्या घराजवळ जातो आणि त्या फुटलेल्या काचेच्या खिडकीमधून आतमध्ये डोकावू लागतो. आणि आता जसा तो आतमध्ये डोकावतो तसं त्याला त्या खिडकीमधून एक खूप भयानक प्रकारचा कुजलेला सडलेला जसा तो वास असतो, जसं की एखादं माणसाचं शरीर सडलंय आणि तो वासाचा भपका त्याच्या चेहऱ्यावरती येऊन धडकतो. तो लगेच मागे वळून जमिनीवरती थुंकतो. एवढंच काय तर त्याला तिथे उलटीसुद्धा व्हायला आली होती, पण तो कसाबसा स्वतःला कंट्रोल करतो. श्रेया त्याला विचारते की पियुष काय झालं? यावरती तो बोलतो की मला आतमधून खूप घाण वास आला. पण पियुषला आता आतमध्ये बघायचंच होतं की नक्की तिथे काय आहे, त्यामुळेच तो आता तोंडावरती रुमाल बांधतो आणि पुन्हा आतमध्ये डोकावून बघतो. आणि यावर त्याला दिसतं की तिथे फक्त कबाड कचराच आहे, तुटलेलं फुटलेलं सामान, जसं की इथे खूप दिवस झाले कोणीही राहत नाहीये. आणि आता पियुष विचारात पडतो की या घरामध्ये तर काहीच नाहीये, मग तो आवाज कशाचा आला, त्याला काहीच कळेना. तेवढ्यात श्रेया बोलते की पियुष जाऊ दे, आतमध्ये नको बघूस, आपण जाऊयात भिजत घरी यार. आता पियुष मागे फिरतो आणि श्रेयाला जरा खडसावतोच की हे बघ श्रेया, मला अजिबात भिजण्याची इच्छा नाहीये, आपण पाऊस कमी झाल्यावरच जाऊ. यावर श्रेया आता त्याच्यावरती थोडीशी नाराज होते आणि तो पण काही तिला जास्त बोलत नाही. आणि तितक्यात अचानकपणे त्या खोलीच्या दरवाजावरतून हलकेसे नॉक केलेले आवाज या दोघांना येऊ लागतात आणि ते आवाज एकदम रिदममध्ये येत होते. आता ते दोघेही डचकून एकमेकांकडे बघतात, कारण एवढ्या पावसाच्या आवाजामध्ये त्यांना हा आवाज खूपच वेगळा आणि विचित्र जाणवला होता. ते मागे वळून त्या दरवाजाकडे बघतात आणि पियुष त्या दरवाजाच्या दिशेने जायला निघतो. श्रेया त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते पण तो काही थांबत नाही. तो सरळ त्या दरवाजाला कान लावून ऐकू लागतो की हा आवाज नक्की येथूनच येतोय ना. आणि तो जसं हे करतो त्याला कुठल्या नॉकिंगचा नाही तर श्वासाचा आवाज आला, जसं की कोणीतरी गुदमरत आहे आणि त्या व्यक्तीला श्वास घेता येत नाहीये.
असा काहीसा आवाज पियुषला त्या खोलीमधून आला. तो आता जाम घाबरतो आणि श्रेयाला ही गोष्ट सांगतो. श्रेया बोलते की मी तुला आधी पण सांगितलं होतं की मला इथे खूप भीती वाटते, इथे काहीतरी आहे ज्याला आपण इथे आलेलो आवडलेलं नाहीये, चल जाऊ आपण इथून लवकर. यावर पियुष सुद्धा हो बोलतो आणि ते दोघेही त्या जोराच्या पावसामध्ये आपल्या बाईकवरती येऊन बसतात. पण त्या रात्री नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होतं, कारण पियुषची बाईक आता स्टार्ट होण्याचं नावच घेत नव्हते, कारण त्याच्या पेट्रोल टँकमध्ये आता पावसाचं पाणी गेलं होतं आणि त्यांना परत खाली उतरून त्या शेडखाली थांबण्याशिवाय कुठलाही ऑप्शन नव्हता, कारण त्यांचा फ्लॅट त्या ठिकाणापासून अजूनही खूप लांब होता आणि वाटेमध्ये पण कुठला तरी गराज किंवा कुठला तरी मेकॅनिक भेटण्याचे चान्सेस तेही या पावसामध्ये खूप कमी होते. आणि आता त्या रस्त्याला सुद्धा कोणीच नव्हतं, म्हणजेच आता ते ज्या घरापाशी उभे आहेत ते एकमेवच घर होतं त्या रस्त्याला, बाकी सगळीकडे सुनसान. आता तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही इतका भयानक असा सीन तिथे क्रिएट झाला होता. त्या दोघांच्याही पोटामध्ये गोळा आला होता. ते दोघेही वाट बघत होते की एखादी तरी गाडी रस्त्याने दिसावी जेणेकरून आपण त्यांना हेल्प किंवा लिफ्ट मागू शकतो. पण एवढ्या भयानक वादळामध्ये, पावसामध्ये त्या रस्त्याने एकही गाडी येत नव्हती. आणि आता श्रेयाला तो सडलेल्या कुजलेल्या मांसाचा वास येत होता आणि तिला तो अजिबात सहन झाला नाही आणि त्यामुळेच तिने तिथे उलटीसुद्धा केली. ते दोघेही आता तिथे एकमेकांना खेटून उभे राहिले आणि पाऊस जाण्याची वाट पाहू लागले. पण तिथे उभे असताना पियुषला सतत असं वाटत होतं की त्याला त्या काचेच्या खिडकीमधून कोणीतरी एकटक बघत आहे आणि त्यामुळेच त्याने कितीतरी वेळा मागे वळून सुद्धा बघितले, पण त्याला काहीच दिसलं नाही. मुळात पियुष सांगतो की तो असल्या गोष्टींना अजिबात घाबरत नाही, पण तिथे त्याच्यासोबत श्रेया होती आणि तिथलं जे वातावरण झालं होतं ते एखाद्या हॉरर मूव्हीसारखं झालं होतं. म्हणजे तुम्ही स्वतः इमॅजिन करा की भयंकर वादळवारा पाऊस चालू आहे, रस्त्याला तुम्ही एकटे आहात आणि ते जुनं बंद पडकं घर आणि तुम्ही तेथून कुठे जाऊ पण शकत नाहीये कारण तुमच्या पेट्रोल टँकमध्ये पाणी भरलंय. तर असा काहीसा सीन तिथे क्रिएट झाला होता. यामुळेच तो स्वतःला आणि श्रेयाला सावरतो की काही होत नाही, आपण इथून लवकर जातोय. आणि तेवढ्यातच पुन्हा त्या दोघांना आतमधून काहीतरी पडण्याचा आवाज आला आणि यामुळेच पियुष आता खूप मोठा श्वास घेऊन ठरवतोच की आपण पाहूयातच की नक्की काय प्रकार आहे हा. त्यामुळे तो लगेचच जवळ पडलेला एक दगड उचलतो आणि सरळ त्या काचेच्या खिडकीवरती फेकतो आणि जवळ गेल्यानंतर तो पुन्हा त्याची फ्लॅशलाईट ऑन करतो आणि आतमध्ये डोकावून बघतो आणि त्यानंतर तो जे काही पाहतो ते खूप स्केरी आणि रक्त गोठावणारं होतं, कारण त्याला दिसतं की त्या घरामध्ये फॅनच्या बरोबर खाली एक लाकडी स्टूल ठेवला आहे जो की त्याने याआधी तिथे पाहिला नव्हता. आणि आता तो लाकडी स्टूल खाली पडतोय आणि उभा राहतोय आणि मगापासून त्यांना या स्टूलचा आवाज येत होता हे त्याला कळून चुकतं. तितक्यात श्रेयासुद्धा मागून येते आणि त्या खिडकीमध्ये डोकावून पाहते आणि यानंतर ते दोघेही असं काही दृश्य पाहतात जे की त्यांनी याआधी कधीच पाहिलं नव्हतं आणि ते खूपच अचंबित करण्यासारखं होतं. कारण त्या दोघांना असं दिसतं की एका बाईची छबी, एका बाईची काळी सावली त्या फॅनला लटकलेली आहे आणि तितक्यातच एक खूप मोठी वीज चमकते आणि त्या विजेच्या प्रकाशामध्ये ते दोघेही त्या बाईला एकदम क्लिअर कट पाहतात, ज्यामध्ये त्यांना दिसतं की त्या बाईने फाशी घेतली आहे आणि ती स्वतःभोवतीच गोल फिरत होती आणि तिचं संपूर्ण शरीर हे कुजलेलं आणि सडलेलं होतं आणि त्याचाच खूप घाण वास त्या दोघांनाही येत असतो. आता हे दृश्य पाहिल्यानंतर ते दोघेही एकदम स्तब्ध झाले. त्या दोघांनाही शरीराची हालचालसुद्धा करता येत नव्हती. ते दोघेही एकदम फ्रीज झाले होते, कारण ते दोघे पण आता याच प्रोसेसमध्ये होते की आता जे काही त्यांच्या डोळ्यासमोर आहे ते खरंच आहे का, एवढे ते शॉक झाले होते. आणि त्यांच्या जागी आता कोणीही असताना त्यांनी सुद्धा असंच रिॲक्ट केलं असतं. पियुष मोठ्याने ओरडतो की श्रेया लवकर चल इथून. आणि जसं तो हे बोलतो ना, त्या बाईचे जे बंद झालेले डोळे होते ते अचानकपणे उघडतात आणि ती बाई इतक्या भयंकररित्या आक्रोश करते, इतक्या मोठ्याने ओरडते की त्या दोघांनाही तिथे एक मिनी हार्ट अटॅक आला होता. ते दोघेही लगेच मागे फिरतात. पियुष आपली बाईक घेतो आणि सोबत चालू करण्याचा प्रयत्न करत हाताने ढकलत पळू लागतो आणि एक 10 मिनिटं पळाल्यानंतर फायनली त्याची बाईक स्टार्ट होते. ते दोघेही पटकन बाईकवर बसतात आणि भर पावसामध्ये कसं बसं करत आपल्या फ्लॅटवरती येतात. आणि तिथे आल्यानंतर सुद्धा त्या दोघांनाही त्या बाईचा भास होत होता. त्या बाईचा तो कर्कश आवाज त्यांच्या कानात घुमत होता. ती रात्र ते दोघेही संपूर्णपणे जागून काढतात, कारण त्यांची झोप उडाली होती आणि ठरवतात की पुन्हा कधीच त्या रस्त्याने जायचं नाही. आता पियुषने थोड्या दिवसानंतर जेव्हा त्या घराविषयी थोडीशी माहिती काढली तेव्हा त्याला कळालं की तिथे आधी एक बाई राहायची आणि तिने आत्महत्या केली होती. पण तिथल्या लोकांना खूप दिवसानंतर कळालं की तिने तिथे आत्महत्या केली आहे. जेव्हा त्या सगळ्यांना तिचा तो कुजलेला सडलेला वास आला होता तेव्हा कुठे या लोकांना कळालं की इथे एका बाईने आत्महत्या केली आहे. आता श्रेया आणि पियुष सोबत जे काही झालं त्याला इंग्लिशमध्ये रेझिड्युअल हॉन्टिंग बोलतात आणि याचा सिंपल अर्थ असा होतो की एखादी गोष्ट सारखी सारखी रिपीट होणे, एखाद्या टेपसारखी. फॉर एक्झाम्पल, पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सच्या मते ज्या काही निगेटिव्ह एंटिटीज असतात किंवा जी काही भूतं असतात त्यांना माहीतच नसतं की ते या जगामध्ये नाही आहेत. आता ही जी बाई होती जिने फाशी घेऊन आत्महत्या केली आहे तिलासुद्धा याची काहीच आयडिया नाही आहे, म्हणून ती सारखी सारखी फाशी घेतीये. तो सारखा सारखा लाकडी स्टूल खाली पडतोय आणि त्याचाच आवाज या दोघांना येतोय. यालाच बोलतात रेझिड्युअल हॉन्टिंग. एखादी गोष्ट सारखी सारखी रिपीट होणे, रिप्ले होणे, एखाद्या व्हिडिओसारखी. असो तर ही होती या दोघांची आपबीती. ही किती खरी किती खोटी हे या दोघांवरतीच निर्भर आहे. पण तुमच्यासोबतही असं काही घडलं असेल तर तुम्ही मला मेल करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय, जय श्रीराम.